सर, मला 9 ऑक्टोबरला सुट्टी हवी होती.
अरे, आताच तर तू गणपतीला गावी जाऊन आली ना, मग आता परत सुट्टी?
हो सर, पण मला आता गावाला जाण्यासाठी सुट्टी नको. आम्हाला आमचा हक्क आणि अधिकाराचा लढा लढण्यासाठी सुट्टी हवी.
हक्क आणि अधिकार?
हो सर, 9 ऑक्टोबरला आझाद मैदानात ओबीसी बचाव आरक्षण आंदोलन आहे.
ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन?
हो सर, ओबीसी आरक्षण, कारण आमचं आरक्षण संपुष्टात यायला लागलंय आणि ते वाचवण्यासाठी आम्हाला हा लढा लढावाच लागणार आहे.
हे आरक्षण म्हणजे राजकारण्यांची कामं. हे आरक्षण वगैरे समाजाला कमकुवत बनवण्याचं काम आहे. स्वकर्तृत्वावर स्वतःचं आयुष्य जिंकायला हवं. तुझा मित्र जास्त मार्क्स असून सुद्धा मागे राहतो आणि तू कमी मार्क्स असून सुद्धा पुढे जाते. हा भेदभाव तुला योग्य वाटतो?
संघर्ष माझ्यासोबत नाहीच आहे मुळात. त्याला ज्या ओपन जागा आहेत त्याच्या विद्यार्थ्यांसोबत आहे. आणि सर, आर्थिक कमजोर विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र आरक्षण आहेच की. 52% ओबीसी समाजामध्ये फक्त 19% जागा आहेत आणि त्यातही जर हे नवीन लोक घुसले तर आम्ही जायचं कुठे? सशक्त लोकांनी सशक्त लोकांसोबत स्पर्धा करावी. दुर्बल लोकांसोबत स्पर्धा करून नेमकं साध्य काय करायचं? आणि जर मित्र म्हणता तर मित्राला त्रास कधीच होणार नाही की त्याची मैत्रीण समतेचा लढा लढते. समतेचा लढा माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवतो आणि हा लढा जर चुकीचा असेल, एका समाजाच्या उद्धारासाठी दुर्बल समाजाची जर गळचेपी होणार असेल तर शिवरायांचे, महात्मा फुल्यांचे, शाहू महाराजांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि कांशीराम साहेबांचे आपण पाईक आहोत हे म्हणणं चुकीचं ठरेल.
एक मिनिट, मी अकाउंट सेक्शनला सांगतो. जाताना आंदोलन निधी कलेक्ट कर. काय?
Thank you sir.